हाय हॅलो नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आत्ता मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता घड्याळमध्ये पावणे सात वाजले, संध्याकाळचे पावणे सात वाजलेले आहेत. तर मी आता स्वयंपाक बनवणार आहे. तर आज मला नैवेद्य बनवायचा आहे. तर लई दिवसापासून म्हणत होते करायचा करायचा, तर आज मी ठरवले बनवायचा. तर आज रविवार पण आहे ना, आणि मुलं पण घरीच आहेत, त्याच्यामुळे मग मी म्हणलं संध्याकाळीच बनवावं, निवांत थोडा वेळ भेटतंय. तर चला तर आता आपण बघूया. तर बघू शकता इकडं मी कुकर लावून घेतलेला आहे वरण भाताचा, आणि ते कणिक पण मळून घेतलेली आहे. तर इकडे कणिक मळून झालेली आहे, इकडे कुकर पण शिजून झालेले आहे, आणि इथं मी गुळाचं पाणी पण करून घेतलेलं आहे. तर आता मी पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. तर मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही इथं चवीनुसार मीठ टाकते थोडंसं. इथं मी गुळाचं पाणी करून म्हणजे गूळ वितळून घेतलेला आहे पाण्यामध्ये. तर आता आपण ह्यामध्ये असं चाळणीनं गाळून घेऊ, कारण ह्याच्यामध्ये बारीक बारीक खडे असतात मातीचे. जसं लागेल तसंच टाकायचं बरं का, नाही तर एकदाच टाकचा. मी इथं जसं लागेल तसंच टाकते ह्याच्यामध्ये गुळाचं पाणी. तर आता बघू शकता तुम्ही आपला गोळा मळत आलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपला गोळा मळून झालेला आहे पिठाचा. तर आता आपण ह्याच्या पुऱ्या बनवून घेऊ. असा गोळा बनवून मळून घ्यायचा. तर हे हे जे तुम्ही अशा वाटीच्या साहाय्याने पण करू शकता, अशा गोल गोल, आणि गिलासाच्या पण साहाय्याने करू शकता. तर बघू शकता अशा, कारण एकसारख्या होत्या. तर आता आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर आता आपण देवाला नैवेद्य दाखवून घेऊया. तर इथे मी अशा प्रकारे सगळा नैवेद्य असा ताटामध्ये मांडून घेतलेला आहे. तर आता आपण देवाला दाखवूया.
तर आता आपण सगळ्या देवांना नैवेद्य दाखवले, तुम्ही तर बघितलेच आहे. तर तर मी काय बाहेर गेले नाही, काही नाही नैवेद्य दाखवायला मंदिरात कुठं, मी घरीच केलेले आहे ते नैवेद्य. कारण मंदिरं इथं खूप लांब लांब आहेत, पण मला माहीत पण नाहीत कुठं आहेत ते ते मंदिरं. आम्ही कारण नवीनच आहोत इथं राहायला, तर आज मी घरीच दाखवले आहेत सगळ्या देवांना नैवेद्य. आणि आमच्याकडे ह्याला आकाड तळणी म्हणते, तुमच्याकडे काय म्हणते ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सध्या बाय बाय.